नमस्कार, आज आपण एका खूपच इंटरेस्टिंग विषयावर बोलणार आहोत, त्रिकोणमितीचे उपयोग. आता तुम्ही म्हणाल की हे काय नवीन आहे, पण थांबा, विचार करा, मोठमोठ्या इमारती किंवा डोंगरांची उंची त्यांच्यावर न चढता कशी मोजता येत असेल? याचंच उत्तर दडलंय त्रिकोणमितीमध्ये. चला तर मग पाहूया हे सगळं कसं काम करतं ते.
ओके, चला एक गंमत करूया. कल्पना करा की आपण सगळे एका मोठ्या मनोऱ्यासमोर उभे आहोत आणि आपल्याला त्याची उंची मोजायची आहे. पण एक अट आहे, त्यावर चढायचं नाही. आणि हो, आपल्याकडे मोजपट्टी वगैरे काही नाहीये. काय वाटतंय ना अशक्य? पण थांबा, हे खरंच शक्य आहे.
आणि या कोड्याचं उत्तर आहे त्रिकोणमिती. हो, बरोबर ऐकलत. गणित म्हणजे फक्त आकडेमोड नाही, तर ते आपल्याला अशा अशक्य वाटणाऱ्या गोष्टी मोजण्याची एक सुपर पॉवर देतं असं समजा.
ठीक आहे, तर आपण आज काय काय बघणार आहोत याची एक छोटीशी रूपरेषा पाहूया. सगळ्यात आधी त्रिकोणमितीची एक ओळख करून घेऊ, मग काही मूलभूत संकल्पना समजून घेऊ, त्यानंतर हे उन्नत कोन आणि अवनत कोन काय प्रकरण आहे ते बघू आणि सगळ्यात शेवटी याचा वापर प्रत्यक्षात कसा करायचा हे एका उदाहरणातून पाहू. चला तर मग सुरू करूया. कोणतीही मोठी गोष्ट करण्याआधी त्याचा पाया पक्का असायला हवा, बरोबर? तसंच त्रिकोणमिती वापरण्याआधी त्याच्या काही मूळ संकल्पना म्हणजे बेसिक कन्सेप्ट समजून घेऊयात. तर सगळ्यात पहिली आणि अगदी सोपी संकल्पना आहे दृष्टीरेषा. आता हे काय आहे? सोपं आहे. जेव्हा आपण कुठल्याही गोष्टीकडे बघतो, समजा समोरच्या भिंतीवरच्या घड्याळाकडे किंवा आकाशातल्या विमानाकडं, तेव्हा आपल्या डोळ्यापासून त्या वस्तूपर्यंत एक सरळ काल्पनिक रेषा तयार होते, नाही का? बस त्याच रेषेला म्हणतात दृष्टीरेषा.
हे बघा, या चित्राकडे पाहिलं की लगेच लक्षात येईल. इथे ए या बिंदूवर एक व्यक्ती उभी आहे आणि ती मनोऱ्याच्या टोकाकडे म्हणजे सी बिंदूकडे पाहतेय. तर ही जी ए पासून सी पर्यंत जाणारी रेषा आहे ना, तीच आहे आपली दृष्टीरेषा. एकदम सोपं आहे, बरोबर?
ओके, दृष्टीरेषा समजली. आता पुढची स्टेप, ती आहे उन्नत कोन. नावावरूनच थोडा अंदाज येतो, उन्नत म्हणजे वर. चला बघूया हे नक्की काय आहे. अगदी सोप्या शब्दांत सांगायचं तर, जेव्हा आपल्याला एखादी वस्तू बघायला मान वर उचलावी लागते, तेव्हा काय होतं? आपली दृष्टीरेषा आणि जमिनीला समांतर असलेली एक रेषा म्हणजे आपली सरळ नजर, यांच्यामध्ये एक कोन तयार होतो. त्यालाच उन्नत कोन म्हणतात. महत्वाची गोष्ट काय? वस्तू आपल्या नजरेच्या लेवलच्या वर असते.
हे चित्र बघा, एकदम परफेक्ट उदाहरण आहे. ही मुलगी आकाशात पतंग बघते. आता पतंग तर वरच असणार, बरोबर? मग तिला वर बघावं लागते आणि त्यामुळे तिच्या दृष्टीरेषेने जमिनीला समांतर रेषेशी जो कोन तयार केलाय तोच आहे आपला उन्नत कोन.
ठीक आहे, उन्नत कोन म्हणजे वर बघणं. मग खाली बघण्यालाही काहीतरी नाव असेलच ना? हो आहे, त्याला म्हणतात अवनत कोन. चला आता ते समजून घेऊया.
आता एकदम उलटं. समजा आपल्याला एखादी वस्तू बघायला मान खाली झुकवावी लागली, तेव्हा काय होईल? तेव्हा सुद्धा आपली दृष्टीरेषा आणि जमिनीला समांतर असलेली रेषा यांच्यात एक कोन तयार होईल. या कोणाला म्हणतात अवनत कोन. यात वस्तू आपल्या नजरेच्या लेव्हलच्या खाली असते.
हे बघा, या चित्रात एक मुलगी बाल्कनीत उभी आहे आणि ती खाली जमिनीवर असलेल्या एका वस्तूकडे बघतेय. साहजिकच तिला खाली बघावं लागतंय आणि त्यामुळे इथे जो कोन तयार झालाय तो आहे अवनत कोन.
तर आतापर्यंत आपण काय बघितलं? एकदम सोपा आहे. मान वर उचलून बघितला की झाला उन्नत कोन आणि मान खाली झुकून बघितला की झाला अवनत कोन. बस, हाच या दोघांमधला फरक आहे. हे लक्षात ठेवणं खूप महत्वाचं आहे. हा,
चला, थेरी तर खूप झाली, आता खरी मजा आहे ती प्रॅक्टिकलमध्ये. आपण सुरुवातीला जो प्रश्न विचारला होता ना, मनोऱ्याची उंची मोजण्याचा, चला बघूया आता आपण शिकलेल्या गोष्टी वापरून त्याचं उत्तर कसं काढायचं ते.
ओके, तर पुन्हा आलो आपण आपल्या मनोऱ्यापाशी. आता चित्र बघा. इथे मनोऱ्याच्या पायथ्यापासून एक व्यक्ती 15 मीटर अंतरावर उभी आहे आणि ती व्यक्ती मनोऱ्याच्या टोकाकडे बघतीये, म्हणजे तिला वर बघावं लागतंय आणि त्यामुळे इथे 60 अंशाचा उन्नत कोन तयार झालाय. तर आपलं काम काय आहे? आपल्याला ह्या मनोऱ्याची उंची शोधायची आहे.
आता हे बघून घाबरून जायचं काही कारण नाही. आपण एकदम स्टेप बाय स्टेप जाऊया. पहिली स्टेप, चित्रात एक काटकोन त्रिकोण दिसतोय का? हो, दिसतोय, ABC. दुसरी स्टेप, आपल्याला काय काय माहिती आहे? BC हे अंतर आहे 15 मीटर आणि कोन C आहे 60 अंश. आता तिसरी आणि सगळ्यात महत्त्वाची स्टेप, कोणतं त्रिकोणमितीय गुणोत्तर वापरायचं? आपल्याला कोनासमोरची बाजू म्हणजे उंची AB शोधायची आहे आणि कोनालगतची बाजू म्हणजे अंतर BC माहिती आहे. मग समोरची बाजू आणि लगतची बाजू हे कोणत्या गुणोत्तरात येतं? आठवा आठवा. बरोबर, टॅनमध्ये. म्हणून आपण टॅन 60 डिग्री वापरणार आहोत. आता शेवटची स्टेप, फक्त किमती टाकायच्या आणि गणित सोडवायचं.
आपल्याला माहीतच आहे की टॅन 60ची किंमत असते वर्गमुळात 3. मग आपलं समीकरण सोडवलं की उत्तर येतं, मनोऱ्याची उंची आहे 15 वर्गमुळात 3 मीटर. बघा, कमाल आहे की नाही? आपण मनोऱ्याला हातही लावला नाही, पण फक्त थोडं डोकं आणि गणित वापरून त्याची उंची शोधून काढली. हीच तर आहे त्रिकोणमितीची जादू.
तर आज आपण काय काय महत्वाचं शिकलो, पटकन बघूया. 1. दृष्टीरेषा म्हणजे डोळ्यापासून वस्तूपर्यंतची सरळ रेषा. 2. उन्नत कोन म्हणजे वर बघताना होणारा कोन. 3. अवनत कोन म्हणजे खाली बघताना होणारा कोन. आणि 4. ह्याच गोष्टी वापरून आपण उंची आणि अंतर सहज मोजू शकतो.
ठीक आहे, आपण मनोऱ्याची उंची तर मोजली, पण आता एक प्रश्न तुमच्यासाठी. विचार करा की याच त्रिकोणमितीचा वापर करून आपण अजून काय काय करू शकतो. समजा नदी न ओलांडता तिची रुंदी मोजायची असेल तर? किंवा आकाशात उडणाऱ्या विमानाची जमिनीपासूनची उंची काढायची असेल तर?
जरा विचार करून बघा, याचे उपयोग आपल्या आजूबाजूला सगळीकडे आहेत.
Please remember to like this video, share, and subscribe to the SmartGuruji channel for the latest updates and educational content.